श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. आज दिवस सुद्धा उत्तमाचा आहे, श्रवणाचा आहे. वार बुधवार आहे, 17 जुलै 2024, देवशयनी आषाढी एकादशी. दिवस स्मरणाचा आहे, नामस्मरणाचा आहे आणि उत्तमतेचा आहे. या पृथ्वी तलावर आपला जन्म प्राप्त झालेला आहे. आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे संपूर्णपणे नाशिवंत आहे. परंतु आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. वर्षातून एकदा येणारी एकादशी म्हणजे समर्थ म्हणाले देवशयनी आषाढी एकादशी. आपण वाट पाहत असतो, परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो एकादशीचं महत्त्व काय? पंढरपूर यात्रा बघा, ज्याप्रमाणे आपण वारीला जातो की नाही, वारीला जात असताना आपण भक्तिभावाने जात असतो, आपल्या मनात काहीही नसतं, परंतु आपल्याला देवाचं नामस्मरण करता यायला हवं, आपल्याला देवाचं दर्शन व्हावं यासाठी आपण जात असतो की नाही. म्हणून प्रत्यक्षात जर भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपलं कुटुंब, संपूर्ण नातेवाईक आपण वारीसाठी बघा प्रत्यक्षपणे तयारीत असतो, सर्व नियोजन करत असतो की मला प्रत्यक्षपणे दर्शन प्राप्त व्हावं. परंतु खरंच आपल्याला दर्शन प्राप्त होतं का? एवढ्या लाखोंच्या संख्येने तिथे बघा भक्तगण काय होत असतात, लोक येत असतात की नाही, परंतु तिथे दर्शन होतच नाहीये, दर्शनाचा भाग होतच नाहीये. फक्त आपल्या मनाला समाधान लागतं. समाधान लागतं का? कारण मी तिथपर्यंत पोहोचलोय, त्या स्थानापर्यंत पोहोचलोय, परंतु मंदिरातल्या देवाला पाहिलं नाही, त्या विठुरायाचं दर्शन घेतलेलं नाही, फक्त मंदिरच पाहिलेलं आहे. मंदिराचा कळस आणि त्या कळसाला नमस्कार करून आम्ही परत रिटर्न आलेलो आहोत. भाग कसा दिलेला आहे? देवशयनी आषाढी एकादशी. आपण उपवास करत असतो, आपल्या घरातले उपवास करत असतात, परंतु उपवास करत असताना प्रत्यक्षपणे बघा देव कधी आपल्याला सांगत नाहीये, परमेश्वर कधी आपल्याला सांगत नाहीये की आज तू उपवास धर म्हणून. बरोबर आहे काय? नक्कीच. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ज्याप्रमाणे बघा उपवास का, आपण दररोज अन्न खातो की नाही, दररोज पाणी पितो, परंतु रक्त बघा तयार होतं की नाही? रक्ताची फॅक्टरी आहे का कुठे? बघा रक्त कुठे तयार होतो? भाग कुठला आहे? आषाढी एकादशीचा. परंतु ज्याने संपूर्णपणे हा देह जो घडवला आहे ना, तोच अंतरात्मा बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंतरी. उपवास का सांगितलं? आपल्या घरामध्ये उपवास करतच असतात, दिवसभर काहीच खात नाही, परंतु रात्रीच्या वेळी डबल खातात. का? कारण भूक लागलेली असते. या टीचभर पोटासाठी प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, या पोटाची भूक भागवण्यासाठी आपल्याला वन वन फिरावं लागतं, वन वन कष्ट करावे लागतात. कष्ट तर आहेच. समर्थ म्हणाले, आधी कष्ट मग फळ, कष्टाची नाही ते निर्फळ. म्हणून कष्ट करणं आहेच. ज्याप्रमाणे आपल्याला भगवंताची ओळख, भगवंताची जाणीव आणि भगवंताचं स्मरण जोपर्यंत आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत या देहाला किंमत नाही. कारण अंतरी प्रत्यक्षपणे भगवंताचं स्मरण असायला हवं. आपला देह थकलेला असतो, सर्वजण तीर्थक्षेत्राला जात असतात, गेलेत की नाही लोक, बरोबर की नाही? महिना महिनाभर चालत चाललेले आहेत, संपूर्णपणे शरीराला त्रास देत आहेत. आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही हो, बरोबर की नाही? इथून 1 किलोमीटर चाललो की आपले पायाला गोळे येतात, तर आपण एवढा प्रवास कुठून गाठायचा? मुंबईपासून आपण निघालो, आपल्याला पंढरपूरला पोचायचं आहे हो, जाता येईल का? आपल्याला 1 किलोमीटर चालायचा म्हटलं तर हे ते कारण आपण सांगून टाळत असतो. परंतु जो भक्तिभावाने जात असतो ना, त्याला नक्कीच फळ प्राप्त होत असतं. जयाचा भावार्थ जैसा.
म्हणून समर्थांनी उत्तमाचं आपल्याला बघा, तू माझ्या दर्शनासाठी नाही जरी आलास ना तरी चालेल, घरातून देवाचं नामस्मरण, देवाची भक्ती, देवाची उपासना जरी तू घरातून बसून प्रत्यक्षपणे बघा, घरी बसून जरी तू नमस्कार करत असशील ना तरी ईश्वराच्या चरणी नक्कीच पोहोचणार आहे. एवढा सुलभ सोपा उपाय आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. तिथे यायची गरज नाहीये. काय आपल्याला बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे ज्या भावार्थाने मनी नाही भाव देवा मला पाव, बरोबर की नाही? आपल्या मनी काय आहे? देवाचं नामस्मरण आहे का हो? सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत संसाराची चिंता असते. परमार्थ कधी करणार? आपण ठरवतो 60 वर्षानंतर, 60 ओलांडल्यानंतर आम्ही देवदर्शन करणार, पण तोपर्यंत आपण टिकायला पाहिजे ना, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्ष भाग दिलेला आहे. काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. घरामध्ये 5 माणसं आहेत बघा प्रत्यक्षपणे, नवरा बायको, 2 मुलं आणि एक लहान मुलगा. बघा 2 मुली एक मुलगा, छोटंसं परिवार आहे. आई वडील आहेत, त्यांना तीर्थक्षेत्राला जात आहे सांगाय, बघा प्रत्यक्षपणे त्यांना तीर्थक्षेत्राला पाठवताय. त्यांना एवढंच सांगतात की तुम्ही देवदर्शन करा, आपलं घर उत्तमाचं चालेल, आम्ही नाही गेलो तरी चालेल. अरे ते दर्शनासाठी गेले की त्यांना सामर्थ्य प्राप्त होणार आहे, बरोबर की नाही? जो कष्ट करणार आहे त्यालाच फळप्राप्ती होणार आहे. ते गेले आणि आपल्याला फळ कसं प्राप्त होईल? विचार करा. आपल्यासोबत येताना या पृथ्वी तलावर कोण सोबत आले काय हो? कोणीच नाहीये. मग आपण त्यांची अपेक्षा काय करायची की ते घेऊन मला येतील? विचार करा. मग आपल्याला फळ प्राप्त कसं होईल? आई वडील गेलेत, सासू सासरे गेलेत, नवरा बायको घरी, पोरं घरी, आणि आपण फळाची अपेक्षा करतोय. आत्ता माझे आई वडील गेलेत, सासू सासरे गेलेत. बघा बायको पण म्हणते, मुलाचे आई वडील म्हणजे सासू सासरे पण गेलेत. शेजारी नेऊन म्हणते आई बाबा दिसत नाही, गेलेत डोकरा डोकरी गेलेत तीर्थक्षेत्राला, जाऊ दे जरा. विचार करा, भाषा कशी आहे, बदलली गेली पाहिजे. भाग उत्तमाचा आहे.
आपल्याकडून जे नामस्मरण करून घ्यायचं आहे ना, ते आपण स्वतःहून कधीच करून घेत नाही, तो प्रत्यक्ष स्वतःहून तोच करून घेतो. आपण उपासनेला बसत असताना, देवाची भक्ती करत असताना आपल्याला कंटाळा येतो, झोप येते आणि आपण म्हणतो मीच देवाची भक्ती करत आहे. मंदिरामध्ये मुद्दाम जातो आणि घंटा वाजवत बसतो, कोणाला वाटेल मी किती भक्ती करत आहे. अरे पण शेवटी म्हणतात ना, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. फक्त हे दिखावा करू नका, समर्थ म्हणाले. अंतरी काय चाललेलं आहे ते पडताळून पहा. अंतरी गेली अमृत, बाह्य काया लखलखीत. त्या मंदिरासमोर पंढरपूरच्या यात्रेला, पंढरपूरच्या वारीमध्ये माझा सहभाग आहे. आपण सेल्फी काढतो आणि स्टेटसला लावतो. अरे स्टेटस लावा पुरता आपल्याला फक्त परमार्थ दिला का? नाही ना. म्हणून प्रत्यक्षपणे आपली ओळख फक्त स्टेटस म्हणून नाहीये. मरावे परिकीर्ती रूपे उरावे. अरे आपण त्या शेवटच्या बघा, शेवटच्या श्वासापर्यंत त्याच्या चरणी असलो पाहिजे. हा खरा स्टेटस आहे. नुसता फोटोसाठी नाहीये, मेल्यावर सुद्धा फोटो लागतोच, पण काय करून गेलं हे महत्वाचं आहे. म्हणून भाग कसा आहे आषाढी एकादशी ना, एकादशी प्रत्येक महिन्याला येते हो. बघा प्रत्येक महिन्यात येते की नाही? वर्षातून 12 एकादशी असते, पण सर्वात मोठी देवशयनी आषाढी एकादशी, बरोबर की नाही? विठ्ठलाचं नामस्मरण, ज्याने विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. सांगितलं ना, आपण पथ्य पाळतो का हो? तीर्थक्षेत्राला जाताना सूचना पण देतात की नाही? बसमध्ये प्रवास करत असताना देतात की नाही ते? अगोदरच बघा, आपण कुठेही पिकनिकला जात असताना बस असते 52 सीटाची, ते सांगतात की बाबा सर्वजण नियोजन आणि जे काही सूचना असेल त्यांचं नियम पाळायचं. परंतु आपणच जर आपलीच बस आहे म्हणून आपण कुठेही गेलो तर गेलो 12च्या भावात ना. म्हणून जिथे पालन करायचं तिथे नक्कीच तंतोतंत पालन करता यायला हवं. तसंच आपल्याला सुद्धा पथ्य दिलेले आहेत, बरोबर की नाही? एक दिवस फक्त विठुरायाचं दर्शन करून घ्यायचं आणि 364 दिवस मजा मारायची, याला कधी आपला परमार्थ मानत नाही ना, बरोबर की नाही? एक दिवस बघा प्रत्यक्षपणे पंढरपूरला विठुरायाचं मंदिर आहे, बाजूला घर आहे, त्या दिवशी फक्त नमस्कार करेल आणि बाकीच्या दिवशी त्या विठुरायाच्या मंदिरामध्ये टोकावणार सुद्धा नाही. मग काय फायदा? ज्याने संपूर्णपणे हा देह जो घडवून दिलेला आहे, फुकट दिलेला आहे, परंतु फुकट जाता कामा नये यासाठी दिलेला आहे ना.
जेव्हा दुःख येतं तेव्हा देवाची आठवण होते, परंतु जेव्हा सुख येतं ना तेव्हा सर्व काही विसरून जातो. म्हणून समर्थ म्हणाले, सुख येऊ दे, दुःख येऊ दे, आनंद होऊ दे किंवा बघा प्रत्यक्षपणे समाधान कशामध्ये आहे हे जरी कळलं ना, डोळ्यातून अश्रू येतात. एक सुखाचे अश्रू येतात, एक दुःखाचे अश्रू येतात, पण कुठले उत्तमाचे आहेत हे सुद्धा पाहिलं पाहिजे. लोकांना बोलणं बघा म्हणजे दुःखाश्रू, आणि काहीतरी करून घेणं, आपल्या हातून चांगलं उत्तमाचं सत्कार्य घडणं म्हणजे हे आनंद अश्रू. म्हणून उत्तमाचा भाग दिलेला आहे. आजपासून संकल्प सुद्धा आपण केला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याकडून उपासना जी होत असते ना, ती न चुकता देवापर्यंत कशी पोहोचेल, देवाजवळ निवेदन ठेवून उत्तमाचा आपण बघा जी भक्ती करत असतो, जे देवाचं नामस्मरण करत असतो, करतो की नाही? काही काही जण बघा आपल्या या देहाची अपेक्षा कधी करत नाहीये. देह फुकट दिलेला आहे, देहाची किंमत कोण अजून करत नाहीये. परंतु जर पाहायला गेला तर देहाची किंमत ही पैशात मोजता येण्यासारखी नाहीये. म्हणून देह जपला पाहिजे. देह जरी नाशिवंत असला ना, जेवढं आयुष्य आहे ना आपल्याला, आता शंभरी सुद्धा नाहीये या कलियुगामध्ये. पहिले होते हो, आपले आजी आजोबा शंभरी पार करून राहायचे, पुण्याई होती. आता पुण्याई नाही, बरोबर की नाही? आता 60 ओलांडताना नाकी नऊ येतात हो. आता जन्मताच बघा प्रत्यक्षपणे जे बाल जन्माला येते ते मरण पावते. विचार करा, एवढी पुण्याई आता घटवलेली आहे. म्हणून आपल्याला शिलकीप्रमाणे जेवढी आपली शिल्लक आहे तेवढं तरी आपलं आयुष्य सार्थकी लागलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.